दिवसेंदिवस तुमचे केस वीक होत चालले आहेत का? अशक्त होत चालले आहेत का? असं आहे का की पूर्वी केस खूप चांगले होते पण आता पूर्वीसारखे केस राहिले नाहीत, असं तुम्हाला वाटतंय का? असं असेल त्याचं एक महत्त्वाचं कारण असतं आणि ते कारण म्हणजे प्रोटीन्स. पुरेसे प्रोटीन्स तुमच्या केसांना बहुतेक मिळत नाहीयेत आणि म्हणून तुमचे केस दिवसेंदिवस वीक होत चाललेत, अशक्त होत चाललेत, डल होत चाललेत आणि नेहमीपेक्षा जास्त गळायला लागलेत. डोक्यावरचे केस कमी व्हायला लागलेत. आणि तुम्ही म्हणत असाल, पूर्वी माझे केस खूप चांगले होते आणि आता असं का होत आहे समजत नाहीये. तर याचं कारण प्रोटीन्स पुरेसे तुमच्या केसांना मिळत नाहीयेत हे असू शकतं. प्रोटीन्सचं केसांसाठी काय महत्त्व आहे? ते पुरेसे नाही मिळाले तर काय डॅमेज होतो केसांना आणि ते पुरेसे मिळावेत यासाठी आपण नॅचरली काय करू शकतो, प्रोटीन्सचे वेगळे वेगळे काय सोर्सेस आहेत, ही सगळी माहिती आज मी तुमच्याबरोबर या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे विथ स्पेशल टिप्स. सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुमचे केस जर पूर्वीसारखे आज राहिले नाही आहेत असं तुम्हाला वाटत असेल किंवा आज तुमचे केस चांगले आहेत पण पुढे सुद्धा असेच चांगले राहावे असं तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Smita Nirale, तुमची hair care स्पेशलिस्ट. केसांच्या चांगल्या हेल्थसाठी केसांना बऱ्याच गोष्टींची गरज असते आणि त्याच्यापैकी एक महत्त्वाचा घटक आहे प्रोटीन्स. प्रोटीन्स हे केसांसाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहेत, कारण केस जे बनलेले असतात हेच 95% प्रोटीननी बनलेले असतात. प्रोटीन्स हे केसांचं बिल्डिंग ब्लॉक आहे. म्हणजे जर केसांना पुरेसे protein नाही मिळाले तर असं समजा ना, वाळूचं घर कसं असतं तसंच केसांचं होणार आहे. वाळूनी बांधलेलं घर किती टिकणार आहे, लवकरच ते कोलमडून जाणार आहे. त्याचप्रमाणे केसांना जर पुरेसं protein मिळालं नाही तर ते लवकरच वीक होणार आहेत आणि डोक्यापासून वेगळे होणार आहेत. ते पडायला लागणार आहेत, डल होणार आहेत, ड्राय होणार आहेत, वीक होणार आहेत आणि मग टाळू दिसायला लागते, स्कॅल्प दिसायला लागतो. एकूणच केसांचं आरोग्य अगदी बिघडून जातं. आणि मग तुम्ही म्हणायला लागाल की माझे केस आता पूर्वीसारखे राहिले नाही, असं बरेच जण म्हणतात. मी गेले 22 वर्ष hair care या फील्डमध्ये काम करते. माझ्याकडे बऱ्याच लेडीज अशा येतात आणि त्या मला असं सांगत असतात की माझे केस आता पूर्वीसारखे राहिले नाही. पूर्वी माझे केस अगदी गुडघ्यापर्यंत लांब होते आणि आता बघा एवढीशी शेंडी राहिली आहे. आणि त्यांना या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं.
आणि त्यांना मी प्रोटीन्सबद्दल सांगत असते. माझ्याकडे हेअर ट्रीटमेंटसुद्धा होत असतात आणि हेअर ट्रीटमेंटच्या सोबत त्यांना मी प्रोटीन्सचं महत्त्व सांगत असते. आज मी तुमच्याबरोबर हीच इन्फॉर्मेशन शेअर करणार आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या केसांसाठी फायदा व्हावा. तर प्रोटीन्स म्हणजे आपल्या केसांचा बिल्डिंग ब्लॉक असतो. प्रोटीन्सच नसतील तर केसांना काही स्ट्रेंथ राहत नाही. केस अगदी डल होऊन जातात, ड्राय होऊन जातात. 95% आपले केस प्रोटीन्स असतात. केराटिन नावाच्या प्रोटीननी आपले केस बनलेले असतात. मग जर शरीराला पुरेसं protein नाही मिळालं तर मग ते केसांना कुठून मिळणार, राईट? ॲक्च्युली असतं काय, आपण जे काही protein घेतो, आपल्या शरीराला जे काही protein देतो आपल्या डाएटद्वारे, ते बॉडी फंक्शनिंगमध्ये खर्च होत असतं. मसल बिल्डिंगमध्ये आणि बाकीच्या फंक्शन्समध्ये ते खर्च होत असतं, कारण बॉडी बाकीच्या गोष्टींना जास्त महत्त्व देत असते. केसांचा नंबर अगदी शेवटी लागतो आणि म्हणूनच जर पुरेसं protein शरीराला मिळालं नाही तर ते केसांपर्यंत पोचत नाही. मग केसांपर्यंत protein पोचलं नाही तर केस अर्थातच वीक व्हायला लागतात. आणि हेच आहे प्रोटीनचं केसांच्या हेल्थसाठी महत्त्व. प्रोटीन्स केसांसाठी खूपच महत्त्वाचे आहेत. तुमच्या डाएटमध्ये डेली प्रोटीन्स असलेच पाहिजेत. मग आता प्रोटीन्स कसे काय केसांना मिळतील, कुठलं सोर्स आहे प्रोटीन्सचं? आता हे डिपेंड करतं तुम्ही व्हेजिटेरियन आहात की नॉन व्हेजिटेरियन आहात. तुम्ही जर व्हेजिटेरियन असाल तर प्रोटीनचे बरेच सोर्सेस आहेत. बऱ्याच वेळेला असा गैरसमज असतो की आम्ही व्हेजिटेरियन आहोत तर आम्ही नॉनव्हेज खात नाही, मग आम्हाला प्रोटीन्स कुठून मिळणार? तर असं काही होत नाही. खूप चांगले व्हेजिटेरियन सोर्सेससुद्धा आहेत प्रोटीन्सचे. प्रोटीन्सचं जे एक सोर्स आहे ते आहे मिल्क प्रॉडक्ट्स, दुधाचे पदार्थ, दूध, दही, पनीर याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात. दुसरं आहे मूग डाळ किंवा छोले किंवा राजमा, कडधान्य याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात. तिसरं आहे शेंगदाणे, बदाम, अक्रोड, ड्रायफ्रूट्स या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात. प्रोटीनचा आणखी एक सोर्स आहे सीड्स, म्हणजे सूर्यफुलाच्या बिया, अलसी सीड्स, टरबुजाच्या बिया, अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या ज्या बिया असतात त्याच्यामध्ये सुद्धा प्रोटीन्स असतात. हे सुद्धा तुम्ही तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करू शकता. व्हेजिटेरियन प्रोटीनचे आणखी सोर्सेस आहेत सोयाबीन, टोफू याच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रोटीन्स असतात. हे सगळे व्हेजिटेरियन protein sources आहेत. तुम्ही जर नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुमच्यासाठी आणखी protein sources अवेलेबल आहेत. तुम्ही अंडी खाऊ शकता, फिश खाऊ शकता, चिकन खाऊ शकता.
लिमिटेड क्वांटिटीमध्ये मटण खाऊ शकता. या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा भरपूर प्रोटीन्स असतात. तर हे सगळं तुम्ही तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा. अर्थातच या सगळ्या गोष्टी तुमच्या डाएटमध्ये असणार आहेत, पण त्या पुरेशा क्वांटिटीमध्ये आहेत का हे तुम्ही चेक करा. पुरेसं protein तुमच्या शरीराला मिळतंय का हे तुम्ही चेक करा. आता तुम्ही जी काही क्वांटिटी घेताय ती थोडीशी वाढवा आणि याच्यामुळे तुमच्या शरीराला आणखी जास्त protein मिळेल आणि मग केसांचे प्रॉब्लेम्स होणार नाही. आता केसांसाठी प्रोटीनबद्दल स्पेशल टिप. प्रोटीनचं जे सोर्स आहे, आत्ता आपण जे सोर्सेस पाहिले त्याच्यापैकी कुठलंही जे तुम्हाला आवडत असेल म्हणा किंवा जे तुमच्यासाठी सुटेबल असेल ते प्रत्येक मीलमध्ये तुम्ही ॲड करा. म्हणजे ब्रेकफास्टमध्ये सुद्धा तुम्ही काहीतरी protein घ्या, लंचमध्ये सुद्धा काहीतरी protein घ्या आणि डिनरमध्ये सुद्धा काहीतरी protein सोर्स घ्या. हे असं स्प्रेड आउट करा. एकाच वेळेला खूप जास्त प्रोटीन्स घ्यायचे अशी मिस्टेक करू नका. जे काही protein तुम्हाला घ्यायचं आहे हे पूर्ण दिवस तुम्ही स्प्रेड करा. प्रत्येक मीलमध्ये काही ना काही protein सोर्स ॲड करा. याच्यामुळे तुमच्या केसांना खूप चांगला बेनिफिट होईल. आणखी इथे एक स्पेशल टिप तुम्हाला सांगायची आहे. बऱ्याच वेळेला अशी कंप्लेंट असते की जास्त प्रोटीन्स घेतले तर त्याचं डायजेशन होत नाही, आम्हाला ते हेवी पडतात, आम्हाला ते सूट करत नाहीत. जर तुम्हाला प्रोटीन्स हेवी पडत असतील, त्याचं डायजेशन बरोबर होत नसेल तर असं असू शकतं की तुम्ही त्याच्यासोबत फायबर्स घेत नाही आहात किंवा पुरेसे फायबर्स घेत नाही आहात. जर तुम्ही प्रोटीन्स वाढवत असाल तुमच्या डाएटमध्ये तर फायबर्सचा इंटेकसुद्धा वाढवा, म्हणजे सॅलड, कोशिंबीर याचा इंटेकसुद्धा वाढवा. प्लस प्रोटीन्सच्या सोबत भरपूर पाणीसुद्धा प्यायला पाहिजे. जेव्हा तुम्ही हे सगळं कॉम्बिनेशनमध्ये करता तेव्हा तुम्ही घेतलेल्या प्रोटीन्सचा तुमच्या शरीराला खूप चांगला फायदा होतो आणि तो केसांपर्यंत पोहोचतो. याच्यामुळे तुमचे केस डे बाय डे स्ट्रॉंग होत जाणार आहेत. आणि जेव्हा तुम्ही असं कराल तेव्हा तुमचं शरीर आणि तुमचे केस तुम्हाला thank you म्हणणार आहेत. तर आजपासूनच प्रत्येक मीलमध्ये प्रोटीन्स ॲड करा. आत्ता तुम्ही जे काय घेताय त्याच्यापेक्षा आणखी थोडे जास्त प्रोटीन्स घ्यायला सुरुवात करा. फायबरसुद्धा ॲड करा आणि पाण्याचा इंटेकसुद्धा चेक करा, पुरेसा आहे की नाही आहे, नसेल तर तो सुद्धा वाढवा. या व्हिडिओजमध्ये मी तुमच्याबरोबर हेअरकेअरच्या टिप्स शेअर करते, काही home remedies शेअर करते, काही डाएटबद्दल टिप्स शेअर करत असते. आणि या गोष्टी ऐकून, हे व्हिडिओज बघून मला काही मेल्स येतात, काही मेसेजेस येतात की याचा आम्हाला काही फारसा फायदा होत नाही आहे, हे आम्ही करतोय पण याचा मला फारसा काही फायदा होत नाही आहे. असं असू शकतं, असं होऊ शकतं.
काय असतं, तुमचा प्रॉब्लेम किती लेवलचा आहे त्याच्यावर त्याच्या रेमेडीज अवलंबून असतात. home remedies ज्या असतात या बेसिक प्रॉब्लेम्सवर काम करत असतात, पण या करूनही जर फायदा होत नसेल तर तुम्हाला एक स्टेप पुढे जायला पाहिजे. तुमच्या बाबतीत जर असं होत असेल की home remedies करून सुद्धा काही फारसा फायदा होत नसेल तर तुम्ही माझ्याबरोबर एक कन्सल्टेशन बुक करू शकता. हे कन्सल्टेशन ऑनलाईन असतं आणि याची फीस 500 रुपीज असते. हे झूमवर कन्सल्टेशन असतं. तुम्हाला जर होम रेमेडीजचा फायदा होत नसेल तर पुढे तुम्ही काय करू शकता, तुमच्या हेअर प्रॉब्लेमचं काय सोल्युशन आहे याच्यासाठी मी तुम्हाला गायडन्स देईन. आणि तुम्हाला हे कन्सल्टेशन घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर hair consultation असा व्हॉट्सअप तुम्ही मेसेज करा. या मेसेजला आम्ही रिस्पॉन्ड करू. I hope आजच्या व्हिडिओतली प्रोटीन्सबद्दलची इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी युजफुल होती. आजपासूनच तुमच्या डाएटमधलं protein चेक करा, ते पुरेसं नसेल तर ते वाढवा. जे काही आपण आता protein sources पाहिले ते सोर्सेस तुमच्या डाएटमध्ये ॲड करा आणि काही दिवसातच तुम्हाला तुमच्या केसांमध्ये फरक जाणवायला लागेल. तुमच्या hair fall मध्ये, तुमच्या केसांच्या हेल्थमध्ये, केसांच्या ग्रोथमध्ये, टेक्स्चरमध्ये सर्वच दृष्टीने तुम्हाला फरक जाणवायला लागेल. आणि तुम्हाला तो फरक जाणवला, तुम्हाला रिझल्ट मिळाला की तो कमेंटमध्ये नक्की शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या ॲटलिस्ट 3 कॉन्टॅक्ट्समध्ये शेअर करा ज्यांना केसांचे प्रॉब्लेम्स आहेत. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढे येणाऱ्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि ते तुम्हाला वेळेवर बघता येतील. पुन्हा भेटूया अशाच एका hair care व्हिडिओमध्ये. Thank you.